मुंबईच्या सहार एअर कार्गो कॉम्प्लेक्समध्ये सीबीआयने मोठी कारवाई केली आहे. आयात केलेल्या मालाची तपासणी करणारा मुंबई कस्टम्सचा अधीक्षक लाच घेताना रंगेहात पकडला गेला. कस्टम हाऊस एजंटकडून त्याने 10,20,000 रुपयांची लाच मागितली होती. या प्रकरणी तक्रारदाराने सीबीआयकडे धाव घेतली होती. तक्रारदारानुसार आरोपीने 10 रुपये प्रति किलो लाचेची मागणी केली होती. अनेकदा नकार देऊनही त्याने धमकावत माल रोखून धरला होता. 2 ऑगस्ट रोजी सीबीआयने सापळा रचून आरोपीला 1,20,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. यानंतर त्याला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला 6 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची भूमिकाही तपासली जात आहे.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.